हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज ह्या व्हिडिओमध्ये मी माझं सकाळचं आणि संध्याकाळचं रुटीन हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता स्वयंपाकाला लागलेले आहे आणि हा मसाला डब्बा खूप ताईंना आवडलेला आहे आणि ह्या मसाला डब्याची तर खूपच कौतुक चालले. बऱ्याच ताईंना खूप आवडला, कुठून घेतला काय ते सांग, बऱ्याच कमेंट आल्या. तर चला म्हटलं आज सांगावंच हा डब्बा कुठून घेतला काय. तर हा डब्बा मसाला डब्बा माझ्या लग्नातलाच आहे, जेव्हा आपल्याला झालभांडी देते तेव्हाच आहे. आणि असा डब्बा अजून तरी मी कुठेच पाहिला नाही बरं का, इथं दुकानात वगैरे भांड्याच्या किंवा ऑनलाईन वगैरे नाहीच पाहिला. पण तिथं नाही म्हटलं तर ह्या डब्याला 5-6 वर्ष झालेत आणि खूप छान आहे. वरचं झाकण तर एवढं छान आहे आणि त्याची क्वालिटीसुद्धा मस्त आहे. वरून काच आहे त्यामुळे आतलं व्यवस्थित असं छान दिसतात मसाले वगैरे. आणि या आतमध्ये 6 छोट्या छोट्या वाट्या आहेत, त्यासुद्धा वाट्या बऱ्याच म्हणजे जास्त लहान पण नाहीत आणि जास्त मोठ्या पण नाहीत, छान मसाले बसतेत बऱ्याच दिवसाचे. तर चला आता कळालंच असेल ताईंना की मसाला डब्बा मी कुठून घेतलाय काय कधी, तर तेच म्हटलं सांगावं. आणि एका ताईची कमेंट होती की ताई तुझा चपातीचा तवा दाखव. तर हा एक आहे चपातीचा तवा आणि हा मी फक्त चपातीसाठी वापरते नॉनस्टिकचा. आणि दुसरा जो आपला ॲल्युमिनियमचा आहे तो मी भाकरीसाठी वापरते. कारण काय होतं माहिती आहे का, आपण चपातीला तेल वगैरे लावतो आणि मग त्या दुसऱ्या तव्यात आपण ॲल्युमिनियमच्या तव्यात केलं ना तो तवा निघत नाही, कारण तो चोपाट होतो तेलाने वगैरे. त्यासाठी मी दोन तवे चपातीला आणि भाकरीला सेपरेट सेपरेट केलेत आणि घासतानासुद्धा सोपं जातं त्यासाठी. तर चला आता इथं कुकर लावलेला आहे आणि आता भाजीची तयारी करते. तर आणि ह्या चॉपिंग बोर्डचं पण बऱ्याच ताई म्हणत होत्या कुठून घेतला काय, हा सुद्धा लग्नातलाच आहे. जास्त करून माझे भांडी आहे ना सगळीच लग्नातले आहेत. एक नाही म्हटलं 3-4 अशी भांडी मी नंतर लग्नानंतर घेतली असेल किंवा अजून छोटी मोठी अशी, पण सगळी जे मोठी भांडी आहेत किंवा काय डेली स्वयंपाकामध्ये यूज होते ते सर्व भांडी माझ्या लग्नातलीच आहेत. तर चला आता स्वयंपाक पटपट आवरते.
तर आता स्वयंपाक वगैरे झाला आणि 5-6 दिवस झालं पूजा वगैरे केली नव्हती, त्यामुळे घरातली पूर्ण साफसफाई केली, आधी पुसून वगैरे घेतलं आणि आता फरशी पुसायची आहे. तर फरशीमध्ये मी थोडंसं गोमूत्र, मीठ आणि लिंबू नव्हतं त्यामुळे लिंबू नाही टाकलं, थोडंसं मीठ आणि गोमूत्रच टाकलेलं आहे आणि व्यवस्थित अशी फरशी पुसून घेते. आणि आज मला पूजा करायची, त्यासाठी हे पटपट असं आवरणं चाललेलं आहे. तर एवढ्या 4-5 दिवस पूजा नव्हती, ती घरात खरंच सुनं सुनं वाटत होतं आणि किती आपण फ्रेश राहण्याचा प्रयत्न केला पण देवापुढे दिवा किंवा पूजा नाही केली ना, दिवस असा म्हणजे प्रसन्न असा जातच नाही माझा. कारण रोज सवय लागली मला नित्यसेवा वगैरे करायची, स्वामी चरित्राचे 3 अध्याय वगैरे वाचायचे त्यामुळे. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई तू नित्यसेवेत काय काय करते ते सांग, प्लीज सांग. तर चला आज मी पूजा करत करत ते तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा सांगितलेत, पण काय होते आपला जो रुटीनचा ब्लॉग आहे, मॉर्निंग Routine vlog, तो खूप व्हायरल झाला, 1 लाखाच्या वरती व्ह्यूज त्याला येतात आणि अजूनसुद्धा चालू आहे. तर त्यामुळे नवीन नवीन ताई आपल्यासोबत कनेक्ट होतात, जोडले जातात, त्यासाठी त्यांना माहीत नाही. तर चला सांगते मी. आणि सर्वांचे खूप खूप आभार, तुम्ही एवढं छान माझ्या व्हिडिओला प्रेम देता आणि मला कधीसुद्धा वाटलं नव्हतं की एवढं पण माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येतील, लाख 1.5 लाख आता होतीलच, पण वाटलं नव्हतं कधी. मला आहे ना 1000 व्ह्यूज आले तर मी खूप खुश व्हायचे आणि खूप मला भारी वाटायचं. कारण आज यूट्यूब चॅनल चालू केलं 1-1.5 वर्ष नुसतं 30, 40, 50, कधी कधी 100 यायचे, कधी 200 यायचे, कधी 300 यायचे, पण 1000 व्ह्यूज आले ना खरंच मला खूप छान वाटतं. आणि आता 1000 म्हणजे काहीच वाटत नाहीत, 1000 म्हणजे माझे एका तासात कंप्लीट होते ते व्ह्यूज. आणि 1 लाख तर मला खूप छान वाटलं त्या दिवशी. आणि मी कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकलेली आणि हे सर्व तुमच्या प्रेमामुळे होते. तुम्ही सपोर्ट केला आणि तुम्ही व्हिडिओ बघितला आवडीने आणि त्यामुळे ते दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होते आणि त्यामुळे खूप ताईंना तो सुद्धा व्हिडिओ आवडला. आणि लवकरच मी मॉर्निंग रुटीनसुद्धा त्याच पद्धतीने असं घेऊन येणार आहे, कारण बरेच दिवस झालं मॉर्निंग रुटीन हे बरोबर असं टाईम टू टाईम असं मी तुमच्याबरोबर शेअर केलं नाही, नाही म्हटलं तर 1 महिना झाला, तर लवकरच घेऊन येणार आहे तो सुद्धा व्हिडिओ. तर चला आता इथं पूजेची तयारी झाली, तर आता 4-5 दिवस काय पूजा केली नव्हती, त्यासाठी म्हटलं आता जे काही आतले पायऱ्या वगैरे आहेत त्या साईडला काढलेत आणि व्यवस्थित असं पुसून घेते आणि नंतरच मग पूजा करायला घेते. आणि हा एक सांगायचंच राहिलं, जेव्हा मी फरशी पुसत होते तेव्हा तुम्ही पाहिलंच असेल की मी कशी फरशी पुसते. तर खरंच ताईनं तशी फरशी पुसली ना अगदी आपल्या शरीराचा छान असा व्यायाम होतो, कमरेचा वगैरे. कारण आपण घरात असतो आणि घरात म्हणजे काय व्यायाम होणार, इकडं तिकडं नुसतं आपण घरातली घरात काम करत असतो, त्यामुळे शरीराचा अजिबात व्यायाम होत नाही. त्यासाठी मी रोज फरशी तशीच वाकून पुसते आणि आपल्या शरीराचा सुद्धा छान असा व्यायाम होतो, कारण आपल्याला काही वेगळा वेळ देता येत नाही. आणि मी बघते आता ह्या 4-5 दिवसात म्हणते बरं का रोज सकाळचं चालायला जायचं, पण काय होतच नाही, झोपायला खूप उशीर होतं आणि मग उठायला मग उठू वाटत नाही एवढं 5 वाजता वगैरे. 6 वाजता तरी उठतेच, पण चालायला वगैरे जायचं म्हटलं 5 वाजता तरी उठावं लागेल. तर चला आता इथं पूजा करून घेतलेली आहे. तर आता बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई नित्यसेवा काय करते, तर मी नित्यसेवा जे नित्यसेवेचं पुस्तक आहे ना त्यात स्वामी स्तवन आहे ते एकदा वाचते पहिल्यांदा आणि नंतर मग जे 3 अध्याय आहेत ना ते वाचून घेते. 3 अध्याय 1 ते 3 आणि उद्या 3 ते 6, सॉरी 3 ते 6 असं वाचत असते, 4 ते 6 तर असं वाचत असते. 3-3 अध्याय रोज वाचायचे आणि नंतर ते अध्याय वाचून झाले एक माळ जप करत असते, सॉरी स्वामी स्तवन झाले की एक माळ जप आणि नंतर 3 अध्याय आणि 3 अध्याय नंतर मग एकदा तारक मंत्र म्हणत असते. तर अशीच प्रकारे मी साधी सोपी अशी नित्यसेवा करते, जास्त काही होत नाही, जेवढी होईल तेवढं मी प्रयत्न करते व्यवस्थित असा करण्याचा. आणि नाही म्हटलं तर मला हे पूजा करण्यास 1 तास तरी लागतो, त्यासाठी मी घरातलं अगोदर सर्व काम आवरते, साफसफाई आहे जी ती करून मला घरात मग पूजा करताना प्रसन्न वाटतं त्यासाठी. तर चला झालेली आहे पूजा आणि ताईंनासुद्धा त्यांच्या कमेंटचं रिप्लाय भेटला असेल. तर असे छान अशी फुलं येतात बरं का, व्हाईट कलरचा मोगरा आहे त्याला छोटी छोटी अशी छान फुलं येतात आणि देवालासुद्धा रोज व्हायला भेटतात. तर आज म्हटलं कापूर जाळावं, कारण 5-6 दिवस काय पूजा केली नव्हती, त्यामुळे घरात खूप नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. तर म्हटलं चला फ्रेश वाटेल आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरात राहील, त्यासाठी मग एकदा आज म्हणजे करत असते मधून, गुरुवारी तर होतेच कापूर वगैरे. आणि मला ते काय कापूरदानी का काय ते म्हणतात काय, हां कापूरदानीच म्हणतात, ते आणायचे आहे. बघू आता कधी घेते, ऑनलाईनच मागवते. कारण कसं होतं माहिती आहे का, दुकानात वगैरे जाणं आणि हिच्या पप्पांना अजिबात टाईम भेटत नाही, त्यासाठी मग मला एकटीला जावं लागतं आणि मग अन्वीसुद्धा सोबत असते, त्यासाठी मला बरं पडतं की ऑनलाईन वगैरे बघणं घेणं, कारण ते आपल्या घरी पोच होतं. आणि एका ताईची कमेंट होती की काय सारखं ऑनलाईन शॉपिंग दुकानातून घेतलं तरी होतं, पण दुकानात जायला वेळ भेटत नाही आणि भेटला तर सोबत कोण नसतं आणि मग अन्वीला वगैरे घेऊन जायचं म्हटलं की मग त्यापेक्षा मला ऑनलाईन शॉपिंग बरी पडते. तर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तर असो, तर चला आता वाजलेत 6 वाजलेत आणि आता मला जायचं आहे अक्कलकोट. तर तुम्ही म्हणचाल अक्कलकोटला लगेच कसं ठरलं वगैरे, तर नाही, इथंच आम्ही जिथं राहतो ना तिथंच अक्कलकोटच्या पादुका, स्वामी समर्थांच्या पादुका इथं येणार आहेत. मग त्याचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे, कारण खूप दिवसापासून इच्छा आहे बरं का अक्कलकोटला जायची, पण बघूया आता कधी स्वामी महाराज पूर्ण करतील, कारण त्यांची इच्छा झाली तरच आपण तिथं जाऊ शकेल. आणि जाऊ द्या म्हटलं आता त्या तर इथं आलेत म्हटले आपण नक्कीच, आणि हे सर्व स्वामी महाराजांमुळे शक्य झाले तिथं जाणं येणं. आणि खूप लांब आहे इथून बरं का, पण तरीसुद्धा माहिती झाले की तिथं त्या अक्कलकोट स्वामी महाराजांच्या पादुका येणार आहेत आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे.
तर खूप छान वाटलं, त्यासाठी इथं आवरत होते. तर चला म्हटलं आता दिवाबत्ती वगैरे करते आणि तुम्हालासुद्धा दर्शन घडवते स्वामी महाराजांच्या पादुकेचं, आणि तुम्हीसुद्धा दर्शन घ्या आणि मी सुद्धा घेते. तर चला आता दिवाबत्ती वगैरे झालेली आहे, घरातलं थोडंफार स्वयंपाक आवरून जाते, कारण आता नाही म्हटलं तर 7 वाजत आलेत, 7 वाजतीलच निघायला. तर चला आता किचनवर बघू शकताय राडा झाला, अन्वीने इकडं तिकडं वस्तू ठेवलेत, घेल ते तिथं ठेवते. मगाशी चहा दूध पिलेले कप वगैरे ठेवला, तर म्हटलं आता एकदा बॉटल भरून ठेवावी फ्रीजमध्ये, कारण संध्याकाळी जेवण वगैरे करताना थंड पाणी बरं वाटतं. आणि मिस्टरांना कसं बाहेरून आलं की थंड पाणी प्यायला, आपण काय घरात असू त्यामुळे एवढं काय वाटत नाही, पण बघा ना आपण एखाद्या वेळेस उन्हात गेलो किंवा काय तर घरी आले असं वाटतं की थंड थंड पाणी प्यायला पाहिजे, तर त्यासाठी त्यांच्यासाठी ठेवत असते. आणि अन्वी मी साधं पाणी पिते, अन्वीला तर अजिबात फ्रीजमधलं पाणी देत नाही, कारण ती आताच मध्येच आजारी पडलेली सारखं फ्रीजमधलं वगैरे खाऊन, त्यासाठी. आणि तिला टोमॅटो वगैरे खायचे म्हटले तर मी वरतीच ठेवते, अजिबात फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण ती दिवसातनं 1-2 टोमॅटो तर खात असते, तिला खूप आवडतात कच्ची खायला टोमॅटो. तर चला आता हे भाजी वगैरे आणलेली ती व्यवस्थित असे ठेवते, काही निम्मा अर्धा स्वयंपाक करून मग जाते, आल्यानंतर स्वयंपाक करते, कारण आमचं जेवण तर उशिराचं असतं, त्यामुळे काही स्वयंपाकाचं एवढं नाही, एका तासात माघारी येईल आणि नंतर मग राहिलेला स्वयंपाक करीन. तर चला पटपट असं आवरून जाते.
इकडे बघ, इकडे बघ ना.
कीर्ती झाला साक्षात्कार नव चैतन्याचा, गौरवाची गावगाथा ऐसा महिमा माझ्या Marathi मातीचा, आणि आम्हा अभिमान वाटे आमच्या या हिंदवी स्वराज्याचा, आमच्या या हिंदवी स्वराज्याचा.
तर खूप छान वाटत होतं आणि खरंच भाग्य आहे, खूप मोठं भाग्य आहे की स्वामी महाराज अक्कलकोटच्या पादुका इथं आलेत आणि ते आपल्याला दर्शन करायला भेटते. तर चला तुम्हाला सुद्धा दर्शन घडवते, जेवढं शक्य होईल तेवढं मी व्हिडिओ शूट करते. आणि हे मला माहीत नव्हतं, माझ्या फ्रेंडनी सांगितलं आणि तिच्यासोबतच मग इथं आलो. अजून तिच्या दोघीजण फ्रेंड होत्या, तर अशा सगळ्या मिळून आम्ही इथं आलतो. तर असो दर्शन खूप छान झालं आणि छान असं सजवलेलं, खरंच मला आज खूप भारी वाटलं. आणि जे काही माझं आजचं आहे ते सर्व Swami samarth महाराजांमुळेच आहे. आणि एवढी छान गोड फॅमिली, यूट्यूब फॅमिली मला दिलेली आहे, हा सुद्धा आशीर्वाद स्वामी महाराजांचाच आहे.
अर्थातच संगीत पुरस्कार माननीय अशोक काका काळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जातो. त्यांचे सुपुत्र आपल्या सगळ्यांचं लाडका व्यक्ती.
तर इथं आल्यानंतर प्रसादसुद्धा होता, महाप्रसाद, आणि एवढा छान महाप्रसाद आम्हाला खाण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. तर चला आम्ही सर्व प्रसाद खातो आणि खूप छान प्रसाद होता बरं का, मला तर तो शिरा खूप आवडला. आणि ह्या ताई म्हणत होत्या आम्हाला पण घ्या व्हिडिओमध्ये, म्हणून त्यांना पण घेतलं. कसं प्रत्येकाला आवडेल असं वाटत नाही, त्यासाठी मग परत त्या म्हटल्या म्हणून घेतलं. तर चला बाय बाय, तुम्हीसुद्धा या जेवायला, आम्हीसुद्धा जेवण करतो.